वाटतं कर्ज वाटप झालं पाहिजे.
कर्ज वाटप नाही. हा.
कर्ज वाटपाचं प्रमाण अतिशय कमी आहे आपलं. कर्ज वाटपाचं जर प्रमाण वाढलं तरच तुझं नफ्याचं प्रमाण तिथं थोडंसं वाढेल. कारण गेल्या वर्षीच्या मानाने फक्त तीन लाख रुपयाचा आपल्याला नफा झालेला आहे. त्या नफ्याचं जर प्रमाण वाढलं तर आपल्याला एक होईल. नातेवाईकांचं एक कर्ज वसुलीच्या बाबतीत थोडंसं हे करून घ्या. आता इमारत निधी हा विषय जो आपण सगळ्यांनी घेतला आहे, इथं बऱ्याच जणांच्या पतसंस्था आहेत. इमारत निधी हा एक प्रकारचा संस्थेचा नफा वाढवण्याचा प्रयत्न असतो. इमारत निधी वाढवल्यानंतर त्याला दुसऱ्या ठिकाणी आपण किती त्याचा खर्च करतो ते एक आपण पाहिला पाहिजे. आपण फक्त नेहमी इथं पाहतो की आपल्याला दिवाळी गिफ्ट काय मिळतं आणि लाभांश किती टक्के मिळतो याच्याकडेच आपलं लक्ष असतंय, परंतु पतसंस्था आपल्याला बाकीच्या गोष्टी किती देते याकडे सुद्धा आपण आता लक्ष ठेवलं पाहिजे. मी साधारणतः आता जो मेडिक्लेमचा विषय निघाला आहे, आम्ही कलाकारांसाठी राहुल सोळा कंपन्यांशी या बाबतीत आम्ही बोललो. तुला मी नंबर देतो, तुम्ही सर्वांनी त्याचा विचार करा. अगदी हे वीस आणि बावीस आणि चोवीस हजार रुपये जे आपण बोलतोय इतका पैसा भरण्याची पण गरज नाही आहे त्याला. इमारत निधीचा जर काही पैसा इकडं उतरवला तर अर्धा पैसा आपण आणि अर्धा पैसा संचालकां सभासदांकडून जर आपण घेतला तर अगदी तीस बावीस पस्तीस लाखाचा विमा उतरवायची गरज नाही. मॅक्झिमम दोन लाख, सात लाख, पाच लाखाचा जरी आपण विमा पॉलिसी उतरवली तरी आपल्याला त्याचा बराच फायदा होतोय. विमा पॉलिसीमध्ये पण त्याचा बराच.